मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर गावाची गेल्या एकशे तीस वर्षांची परंपरा असलेल्या भवानी माता ग्रामदेवतेचा यात्रा महोत्सव येत्या गुढीपाडव्याच्या दिवशी दिनांक नऊ एप्रिल रोजी संपन्न होत असून सातपूर ग्रामदेवता यात्रा महोत्सवाच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते गोकुळभाऊ निगळ यांची निवड करण्यात आली आहे. तर यावर्षी पारंपरिक पद्धतीच्या बारा गाड्या ओढण्याचा मान अर्थात श्री गणेशाचा मान कृष्णा संजय निगळ यांना देण्यात आलेला आहे. सातपूर येथे आज यात्रोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची, सदस्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अध्यक्षपदी गोकुळभाऊ निगळ यांची निवड करण्यात आली. कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष गोकुळभाऊ निगळ, उपाध्यक्ष दिलीप बंदुरे आणि दादा निगळ, कार्याध्यक्ष सुनील मौले आणि शिवाजी मटाले, सचिव काळू काळे, खजिनदार मंगेश निगळ, कार्यकारिणी सदस्य गिरीश बंदावणे, कृष्णा घाटोळ, सुरेश घाटोळ, विजय बेंडकुळे, अमर काळे, तुषार काळे यांची निवड करण्यात आली. या बैठकीस पोलीस पाटील राजाराम पाटील निगळ, शांताराम निगळ, सचिन घाटोळ, पत्रकार लक्ष्मण घाटोळ, भिवानंद काळे, दौलत निगळ, विलास निगळ, गिरीश बंदावणे, दत्तू काठे, हिरामन बंदावणे, अनिल निगळ, केशव निगळ, गणेश निगळ, कैलास निगळ, चेतन निगळ, मंगेश निगळ, शशी घाटोळ, सुरेश निगळ, संजय निगळ, सुनील निगळ, गणेश मौले आणि ग्रामस्थ युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी श्री गणेशाचा मान लाभलेले कृष्णा संजय निगळ हे सातपूरचे पोलीस पाटील श्री राजाराम पाटील निगळ यांचे नातू असून अध्यक्ष श्री गोकुळभाऊ निगळ, श्री गणेशाचा मान लाभलेले कृष्णा संजय निगळ आणि सर्व कार्यकारिणीचे अभिनंदन होत आहे.
सुमारे सतराशे पाच वर्षापासून सालापासून या आपल्या सातपूर गावामध्ये भवानी मातेची यात्रा भरते. गुढीपाडव्याच्या दिवशी ही खूप भव्यदिव्य अशी मोठी यात्रा असते. या यात्रेनिमित्त सातपूर परिसरातील सर्व महिला या पाडव्याच्या दिवशी पुरणाचा नैवेद्य घेऊन अम, देवीला दाखवतात व संध्याकाळी साडेपाच वाजता निगळ गल्लीमधून गणेशाची संवाद अशी मिरवणूक निघती. सर्व देवदेवताचं दर्शन घेऊन शेवटी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी साडेपाचला त्र्यंबक रोडवरती बारा गाड्या बांधलेल्या असतात, तो बारा गाड्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची विराट अशी दंगल देखील अम, भवानी मातेच्या गडाच्या पायथ्याशी ठेवली जाते. त्या ठिकाणी मी बऱ्याचशा या परिसरातील पैलवानांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि या बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर गणेशाची संवाद मिरवणूक निघून परत गणेशा निगळ गल्लीमध्ये येतो आणि अ, नंतर दहा वाजेला आम्ही दर्ग्यावरती चादर अ, चढून त्या कार्यक्रमाची समारोप करतो. तर या यात्रेसाठी सर्व परिसरातील सर्व अम, नागरिक, सर्व गावकरी, सर्व मंडळं अहोरात्र प्रयत्न करू अ, करून ती यात्रा आपल्याला चांगली चांगली कशी करता येईल यासाठी सर्व प्रयत्न करतात. आणि ह्या पश्चिम भागामध्ये खूप मोठी अशी भव्यदिव्य अशी यात्रा ही भरती. सर्व महिला, बालगोपाळ किंवा पुरुष वर्ग अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतो. सातपूर गावकऱ्यांच्या वतीने माझे अध्यक्ष म्हणून निवड केली, मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि उपाध्यक्ष म्हणून दादाभाऊ रामचंद्र निगळ, दिलीपभाऊ भंदुरे, त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून सुनीलभाऊ मौले, शिवाजीराव मटाले, सचिव म्हणून के के काळे यांची निवड करण्यात आली. मी नक्कीच ग्वाही देतो की जो काही सातपूरकरांनी आमच्यावरती विश्वास टाकला, आम्ही खूप चांगली यात्रा करण्याचा प्रयत्न करू. यासाठी सर्वांचं आम्हाला सहकार्य लागेल आणि नक्कीच या वर्षीची यात्रा ही खूप भव्यदिव्य अशी होईल अशी मी अ, विनंती करतो.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सातपूर जत्रा उत्सवाच्या निमित्त बारा गाड्यांचा कार्यक्रम सातपूरमध्ये होतोय आणि या सगळ्या जत्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी मार्गदर्शक माननीय गोकुळ भाऊ निगळ यांची सर्वानुमते या ठिकाणी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर सातपूर बारा गाड्यांचा जो सोहळा आहे किंवा जो उत्सव आहे याची परंपरा काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे सगळं आपल्याला ज्ञात आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा सगळा सोहळा सर्वच वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी, सर्वच स्थानिक वाहिन्यांचे, राज्यस्तरीय वाहिन्यांचे प्रतिनिधी ते कव्हर करत असतात. त्यामुळे हा सोहळा काय आहे हे नव्याने सांगण्याची गरज नाहीये. परंतु यावर्षी देखील हा सोहळा जो आहे तो अभूतपूर्व असा करण्याचा आपला प्रयत्न असेल. कारण नाशिक शहराचा जर विचार केला तर नाशिक शहरामध्ये पंचवटीमध्ये ज्या पद्धतीने रामरथाचा कार्यक्रम होतो त्याच पद्धतीनं गावामध्ये जत्रा होण्याचा हा एकमेव कार्यक्रम आहे जो शहराच्या मधोमध असलेलं हे गाव आहे आणि त्या गावामध्ये जत्रा होण्याची ही परंपरा जी आहे ती नाशिक शहरात सातपूर गावातच आहे आणि त्यामुळे हा बारा गाड्यांचा सोहळा दिमागदार व्हावा आणि ऐतिहासिक व्हावा अशा प्रकारचा आमच्या गावकऱ्यांचा सगळ्यांचा प्रयत्न असेल. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आम्ही हा सोहळा अतिशय उत्साहितपणे आणि मोठ्या जल्लोषामध्ये आम्ही साजरा करणार आहोत.
बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पाडव्याच्या दिवशी असतो आणि दुसऱ्या दिवशी होण्याचा मान हा पारंपरिक निगळ घराण्याचा मान असल्यामुळं या वर्षीचा जो गणेश आहे, गणेश मूर्तीचा मान यावेळेचा त्यांना आहे आणि त्यांच्या आधिपत्याखाली मग त्यामध्ये सातपूर गावातील समस्त ग्रामस्थ असतातच शांत.
अ, नक्कीच अ, खूप आनंद होत आहे याबद्दल. अ, मी सर्व गावकऱ्यांचे आणि अ, भाविकांचे आभार व्यक्त करतो. अ, हा सोहळा अ, यथोचित पार पाडावा अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. जगदंबा माते की जय.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.